नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे.
जनजीवन अस्त व्यस्त है, किसान परेशान है। संकट की इस घड़ी में केंद्र सरकार, हमारे प्रधानमंत्री जी जनता के साथ खड़े हैं।
मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, चालू वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तेव्हा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा वेळेआधीच वितरित करणे सुरू केलं आहे. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यात 21व्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले होते. आणि काल दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील 8.5 लाख शेतकऱ्यांना जवळपास 170 कोटी रुपये हे 21व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे आणि त्याचा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
भारत सरकार के निर्णय के अंतर्गत आज 7 अक्टूबर 2025 को कुल 170 करोड़ से अधिक की राशि सीधे जम्मू कश्मीर के किसानों के खातों में जारी की जा रही है।
तर मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. तर त्या धर्तीवर आपल्या राज्यातील PM किसान लाभार्थ्यांना 21व्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. तेव्हा दिवाळी आधी आपल्या पण राज्यात या PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, ही अधिकृत माहिती नाही, परंतु ज्याप्रमाणे या चार राज्यांना हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे त्या अनुषंगाने निश्चित आपल्या सुद्धा राज्यातील लाभार्थ्यांना दिवाळी आधी हप्ता दिला जाण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्या पण राज्यामध्ये केंद्र सरकारने हप्ता वितरित केला तर या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तेव्हा अशा प्रकारे PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.